हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळचे वाजलेले आहेत, पाहू शकता 6:30 वाजले होते. आम्ही 6:30 वाजता घरून निघालो होतो, म्हणजे 6:15लाच घरून निघालो होतो. आमची होती 6:30ची बस, पण बस काय लवकर आलेली नाही, म्हणजे ST. तर तुम्ही म्हणसाल ST कशाला, तर दरवेळेस आम्ही आमच्या गाडीने जातो, पण यावेळेस मी STने गेले. आता गावाला चालले, पाहू शकता. 15 दिवस अक्षरशः मी ना शिफ्टिंगमध्ये खूप म्हणजे खूप मला त्रास झाला आणि अक्षरशः मी आजारी पडायला आले होते. त्याच्यामुळं मला थोडंसं चेंज हवं होतं, म्हणून मग मी गावाला चालले. तर मी फायनली गावाला चालले. खरंच गावाला जाऊन इतकं छान असं हे वाटत होतं ना की काहीतरी बाबा कुठेतरी आपल्याला थोडासा आराम वगैरे भेटेल. कंटिन्यू 15 दिवस शिफ्टिंगमध्ये माझी आवरावर किंवा बांधा बांध याच्यामध्ये गेलो, खूप मला त्रास झाला. आणि पाहू शकता हा घाटामधला व्ह्यू आहे. तर मी मला जेवढं जमन तेवढंच घेतलं, कारण का मला खूप म्हणजे असं विटनेस आला होता, त्याच्यामुळं मला अक्षरशः गाडीमध्ये सुद्धा आणि मला ॲक्च्युली ST वगैरे ना जास्त हे होते ना, तर मला उलटीसारखं होतं STमध्ये, त्याच्यामुळे मी झोपून घेतलं होतं. मध्ये जेवढा टाईम भेटला पाहू शकता. आणि ट्रॉफिक तर एवढी होती ना, भयंकर ट्रॉफिक होती. मी शनिवारी गावाला चालले, आज आहे शनिवार. तर शनिवार आहे मग तर मला वाटलं की म्हणजे नसेल गर्दी, पण पाहू शकता तुम्ही घाटामध्ये. आणि ते गाडी जेवढी रेस होते ना तेव्हा मला आहे ना पोटात एकदम असं मळमळल्यासारखं. फायनली पोचले गावी, मग ST स्टँडवर. इथे माझे पप्पा पाहू शकता घ्यायला आले होते. त्यांना खूप दिवसापासून चाललं होतं ये गावाला ये गावाला, पण काय हे नव्हतं. तर पाहू शकता नातीला घेऊन गेले काहीतरी खायला आणायला. नातीला काय पाहिजे काय नाही सगळं गेल्या गेल्याच हे करतात. तर पाहू शकता त्यांना तिला विचारत होते काय खायला पाहिजे, ती काय बोलत होते नको मला काही, कारण का तिलासुद्धा पोटा म्हणजे उलटीसारखं होत होतं, म्हणून तिला वाटलं की मला खाल्लं तर उलटी होईल. तर मी इथं बसले होते गाडीमध्ये. तर फायनली मला खूप म्हणजे असं बरं वाटलं गावाला येऊन, की असं म्हणजे मग एक अंगातलं ना पूर्ण असं मरगळलेलापणा होता ना तो असं एकदम मला एकदम असं डोकं वगैरे जाम झालं होतं माझं, हातपाय वगैरे पूर्ण बॉडी पेन होत होतं मला. आणि त्याच्यानंतर पाहू शकता आता काय 15 दिवस मी काय जात नाही परत मुंबईला. खूप म्हणजे खूप मला हे होत होतं. आणि गावाला पाहू शकता आता एक महिन्यापूर्वी खूप पाऊस होता, पण आता पाहू शकता बाहेर ऊन पडलेलं आहे. आणि मला पाणीसुद्धा प्यायची इच्छा नव्हती, एवढं मला हे होत होतं, म्हणजे एकदम पोटातसुद्धा कसं तरी होत होतं आणि डोकं वगैरे खूप दुखत होतं. मग ही आहे माझ्या पप्पांची गाडी. तर आम्ही आमच्याच गाडीने जातो, पण यावेळेस ह्यांना सुट्टी नव्हती मिस्टरांना, त्याच्यामुळं मग आम्ही एसटीनेच गेलो. मग ते बोलत होते आम्ही येतो सोडायला, पण नको म्हटलं जाऊ दे. तर हे पाहू शकता काय खायला घेऊन आले. तर ती बोलली मला खायला काहीच नको, मला थंड काहीतरी प्यायचं आहे जेणेकरून मला थोडंसं हे होईल. तर बघा सगळं एवढे स्प्राईट मँगो घेऊन आले. त्याच्यानंतर घरी यायला मी झोपले थोडीशी, म्हणजे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, कारण का खूप मला हे झालं होतं. थोडंसं झोपल्यावरती ना फ्रेश वाटलं आणि मग संध्याकाळी उठले, थोडीशी फ्रेश झाले, तोंडात वगैरे धुतले जरा. चेहरा ना 15 दिवस माझ्या चेहऱ्याकडं मी जराही पण लक्ष दिलं नाही, त्याच्यामुळं माझ्या चेहऱ्यावरती ना खूप असे काळवंडला पण होता आणि पिंपल्स वगैरे आले, तर मला खूप असे होत होतं. आणि काय माहिती मला एसटीत बस.